तसंच राहिलं प्रदीप ठाकूर, आज त्यांनी नवरात्री ठेवली, पण तुम्ही समाज कार्य काय ठेवलेलं आहे? तुम्ही म्हणजे प्रभाग 7 मध्ये भरपूर कामं केलेली आहेत की लोकांच्या जे विकासासाठी कामं केलेली आहेत, अशा कोणत्याच गोष्टी नाही आहेत. फक्त एक पैशाचा म्हणजे बल असल्यामुळे तो उमेदवारी घ्यायची आणि उभा राहायचा आणि लोकांवर पैसे टाकायचे आणि फक्त निवडून यायचा, पण तसा माझा नाहीये. माझा एकच लोकांचा एकच म्हणणं आहे की आज तुम्ही बघू शकता जे माजी नगरसेवक होते राजू शर्मा, कुठे आज 5 वर्षात दिसले ना त्यांना नागरिकांना. आज आमचा गाव म्हणून बोलू ते गावामध्ये जेव्हापासून प्रचार करून गेलेले, जेव्हापासून गुलाल उडून गेलेले आहेत, 5 वर्षात कधी गावाला चेहरा दाखवायला आलेला नाहीयेत. पण या गरीबाचा का ना घरी करू शकत, यांना आजपर्यंत झोपडपट्ट्या कमी करताना आल्या नाही, यांना फक्त वाढवताना आलेल्या आहेत. मग झोपडपट्टी तुम्हाला खरोखर कमी करायचे असतील मग तुम्ही गरिबांना घर द्या ना. काय जेव्हा कंचमीन गावाचा एक विकास करायचा असेल मग 4 जणांना जवळ घेऊन गावाचा कसा विकास करण्यासाठी पाहिजे आपल्याला, पहिले पाण्याची लाईन टाकायची, सिवर लाईन टाकायची, त्याच्यानंतर तुम्ही कॉन्क्रिटिंग करायला पाहिजे होतं. पण याही काय केला, पूर्ण कॉन्क्रिटिंग करून घेतले, वरची मलाई खाऊन घेतली, त्याच्यानंतर पाण्याच्या लाईनी आणल्या आणि त्या आज टाकून घेतल्या. पण पूर्ण आज त्या पाण्याच्या लाईनीमुळे पूर्ण कॉन्क्रीट पूर्ण खराब झालेलं आहे. याची सर्वात पहिले तुमचा धन्यवाद. आज जेव्हा मी राजकारणमध्ये उतरलो आणि आज जी वेळ आली मला निवडणूक लढवायची, पण सर्वात पहिले ना तुम्ही बघू शकताय हा माझा जाहीरनामा आहे. त्या जाहीरनामामध्ये तुम्ही मी 5 गोष्टी दिलेल्या आहेत. तुम्ही सर्व पक्षातला मी बघू शकताय जाहीरनामा आणि माझ्या पक्षाचा जाहीरनामा. त्या जाहीरनामामध्ये मी सर्वात पहिले मुद्दा टाकलेला आहे की प्रभाग 7 मध्ये भरपूर ठिकाणी गार्डन असू ते व बाजूच्या जागा असू द्यात, त्या ठिकाणी ड्रग्स गांजा भरपूर ठिकाणी वाढत चाललेले आहेत आणि शाळेतल्या मीन मुलांना आहेत ना याचा ड्रग्सचा गांजाचा भरपूर ठिकाणी वाया चाललेले आहेत. आणि दुसरा मुद्दा आहे आपला की शाळेतल्या ज्या जेवढ्या प्रभाग 7 मध्ये शाळा आहेत पण हायकोर्टाचा निर्णय असून डोनेशन बिंदास घेतात शाळेतून. गरिबाच्या मुलाची शिक्षणाची इच्छा असतं पण डोनेशन मुलं माणूस शिकत नाही, मग तीच मुलं ड्रग्स गांजा या अशा गोष्टी करतात. सर्वात पहिले मी जे डोनेशन आहे ते डोनेशन प्रभाग 7 मध्ये डायरेक्ट बंद करून टाकणार आणि जे शासनाने यांना जागा दिलेली आहे शालेवाल्यांना त्यांच्यासाठी जी शाळा कमी रेंटमध्ये दिलेली आहे तुम्ही फक्त शाळेची फी घ्या, डोनेशन घेऊन देणार नाही. दुसरा मुद्दा पाण्याचा आहे. पाण्या फक्त महानगरपालिका सांगतं की टॅक्स भरा आम्ही पाणी तुम्हाला देऊ, पण अशा गोष्टी होत नाही. आज इलेक्शन आले मगून 2-4 महिने कंटिन्यू लोकांना पाणी येतं, पण याच्यापूर्वी लोकांना पाणी भेटत नव्हता, काहीच नव्हता. ही पाण्याची समस्या मी पहिले सर्वात पहिले लोकांना देणार आहोत, कारण भरपूर ठिकाणी डेव्हलपमेंट चालू आहे. अजून 2 ते 3 वर्षात लोकांची पाण्यामुळे भरपूर भांडणं होणार आहेत, त्याच्यावर एक लक्ष देणार आहोत. चौथा आहे मुद्दा गार्डन, ज्या आता तुम्ही बघू शकताय महानगरपालिका व सिडको आता बिल्डरांच्या घशात प्लॉट टाकत चाललेला आहेत. गार्डनसाठी कोणता पर्याय मैदान ना ठेवला, कुठं खेळासाठी मैदान नाहीये. मग सकाळचे मुलाही करायचं काय मैदान नसल्यामुळे? त्याच्यासाठी एक मैदान प्रत्येक 15-20 सोसायट्या असल्या तर एक खुला मैदान पाहिजे, त्याच्यासाठी मी लढणार. पाचवा आहे जो रोड आहे आपला कॉन्क्रीट, ते काय करतात हल्ली महानगरपालिका टेंडर काढतात, पण नक्की कोण रोड बनवतं, किती फंडचा आहे, किती वर्ष टिकणार आहे, हे बोर्ड लावत नाही. फक्त आज महानगरपालिकेचं इलेक्शन आले त्याच्यावर रोड बनवणार, वापस 5 वर्षात वापस रोड तो खराब होणार. मग त्याच्यामुळे मी असा रोड बनवणार की 15 वर्ष रोड टिकायला पाहिजे. आणि जे फुटपाथ आहेत, फुटपाथ आज पण तुम्ही बघू शकता प्रभाग 7 मध्ये भरपूर आहेत ना फेरीवाले बसलेले, ते पण बांगलादेशीवाले. याच्यावर भरपूर लोकांनी आंदोलन कार्यालय सर्वच कार्यालयात, पण येत लोक हप्ता घेतात आणि डबल यांनाच बसवतात. पण याच्यावरही परमनंट सोल्युशन मी करणार आहोत की कधीच पेवर ब्लॉक फुटपाथवर येत नाही, हे दिसणार ना तुम्हाला पांढरा. तेव्हा मी स्वतः प्रभागामध्ये 1 to 1 door फिरतो तेव्हा लोकांचा एकच म्हणणं आहे की आज तुम्ही बघू शकता जे माजी नगरसेवक होते राजू शर्मा, कुठे आज 5 वर्षात दिसले ना त्यांना नागरिकांना. आज आमचा गाव म्हणून बोलू ते गावामध्ये जेव्हापासून प्रचार करून गेलेले, जेव्हापासून गुलाल उडून गेलेले आहेत, 5 वर्षात कधी गावाला चेहरा दाखवायला आलेला नाहीयेत, कधी गरिबाच्या घराखाली आलेले नाहीत, नागरिकांचा जो कार्य असो ते कोणत्याच गोष्टीला आलेलं नाहीयेत. तसंच राहिलं प्रदीप ठाकूर, आज त्यांनी नवरात्री ठेवली, पण तुम्ही समाज कार्य काय ठेवलेलं आहे? तुम्ही म्हणजे प्रभाग 7 मध्ये भरपूर कामं केलेली आहेत की लोकांच्या जे विकासासाठी कामं केलेली आहेत, अशा कोणत्याच गोष्टी नाहीयेत. फक्त एक पैशाचा म्हणजे बल असल्यामुळे तो उमेदवारी घ्यायची आणि उभा राहायचा आणि लोकांवर पैसे टाकायचे आणि फक्त निवडून यायचा, पण तसा माझा नाहीये. माझा एकच आहे की लोकांची सेवा कशी करताना येईल आणि लोकांसाठी कसा धावताना येईल, त्याच्यासाठी मी उमेदवारी घेऊन आज पक्षातर्फे मी लढत आहे. आज तुम्ही बघू शकताय माझ्या प्रभागामध्ये जे झोपडपट्ट्या आहेत, आज आविदा हॉटेलच्या इथून तर शिरको ऑफिसच्या वरती भरपूर झोपडपट्ट्या आहेत, पण आज 5-5 6-6 वर्षे होतात त्या झोपडपट्ट्या वाढत चालल्यात, पण कमी होत नाही. मग तुम्ही आज प्रधान योजना सोसायटी बिल्डिंग आणतात, मग तिथं त्यांना का ना घर देत? हे घर कोणासाठी असतात? तुम्ही आज पण त्या शिरकोच्या बिल्डिंग मध्ये तुम्ही जाऊ शकता, त्यांच्या श्रीमंताच्या 2-2 3-3 गाड्या असतात ना, त्यांचं फ्लॅट आहेत, पण या गरीबाचा का ना घरी करू शकत? यांना आजपर्यंत झोपडपट्ट्या कमी करताना आल्या नाही, यांना फक्त वाढवताना आलेल्या आहेत. मग झोपडपट्टी तुम्हाला खरोखर कमी करायचे असतील मग तुम्ही गरिबांना घर द्या ना. आज तुम्ही बघू शकता कोण येतं अमुक तमुक फक्त हप्ते घेतात झोपडपट्टींशी, त्यांना कधी घर देत नाही. उद्या दुसऱ्या दिवशी जेसीबी पाठवतील आणि गरिबांची घरात तोडतील, वापस त्यांनाच बांधण्यासाठी 5-5 6-6 हजार रुपये घेतील, परत डेव्हलपमेंट करतील. मग त्या जास्तीत जास्त आज बोलतो आपण महानगरपालिकामध्ये प्रभाग 7 भरपूर चांगला आहे पनवेल महानगरपालिकामध्ये. या झोपडपट्ट्या कधी कमी होतील आणि या गरिबांना न्याय कधी मिळणार?
झोपडपट्ट्या नगरसेवकांचा आणि महानगरपालिकाचा मोठा याच्यामध्ये हात आहे. कारण जेव्हा झोपडपट्ट्या वाढतात, जसं आपण बोलतो ना, टपरी वारली तर महानगरपालिका उचलायला कारवाई करायला येतं, मग तसंच झोपडपट्ट्या वाढतात तर महानगरपालिकेचं नियोजन नाहीये का, त्याच्यावर लक्ष नाहीये का? आणि जेव्हा नगरसेवक बोलतात की आपल्याला आपला विकास करायचा आहे, मग नगरसेवकांना माहित नाही की कुठं कोणती चुकीची गोष्ट चालू आहे. हे सगळ्या हाताला धरून यांचं फक्त खिस्सा गरम करायसाठी फक्त झोपडपट्ट्या वाढत चाललेल्या आहेत आणि झोपडपट्ट्यांना हे कधी न्याय देऊ शकत नाही. आज तुम्ही बघू शकता, वयस्कर माणूस जेव्हा सकाळी वॉकिंगला जातं पण त्यांना पण भीती वाटतं का? कारण आहेत ना, प्रत्येक गार्डन मध्ये ड्रग्स, गांजा, आणि तुम्ही बघू शकताय सिटीचे लोक जे आहेत ते शिकलेली माणसं आहेत, त्यांना काही पैशाची कमी नाही, काहीच नाहीये. त्यांना फक्त काय लागतं, आपल्या घरासामने चांगलं गार्डन लागतं, वॉकिंगसाठी चांगली जागा लागतं, एवढ्याच गोष्टी लागतात. पण सकाळचे पण फिरायला त्यांना भीती वाटतं का? कारण रस्त्यावर जे टेलर लागतात त्याच्यावर ड्रग्स, गांजा पितात. वयस्कर माणूस कसा फिरणार, त्याला शेवटीला भीती वाटणार. पण याच्यासाठी कोणतीच सुविधा नाहीये. तसाच गणपती विसर्जन तलाव आहे, जो आपण तुम्हाला बोलतात की सकाळी सकाळी वॉकिंगला निघायला पाहिजेत. आज त्या ठिकाणी महानगरपालिका दावा करते की आज आम्ही स्वच्छ सुंदर केलेलं आहे. आज तिथं 2 वॉचमॅन ठेवताना आलेले नाहीत. आज एकच महिना झाला, 2-2 महिने झालेले आहेत त्याच्यामध्ये. मग वॉचमॅन का ना ठेवताना येत आणि त्याची तुम्ही सिक्युरिटी का ना करू शकत? आज तुम्ही बघू शकता, जसं तुम्ही बोलतात की रोडपाली गाव हा स्मार्ट सिटीमध्ये हा पहिला नंबर नाव घेतलेला म्हणजे स्मृती करासाठी. तुम्ही विचार करू शकता. तर मला मग बोलायचे पहिलेच मी तुम्हाला सांगतो की जी स्मशानभूमी म्हणजे पवित्र जागा बोलतो आपण, जी स्मशानभूमी त्यांना 5 वर्षात सुधरवताना आली नाही, त्याला मी पाठपुरावा करून जीवाचा रान करून ती सुधरवली. यांना पुढच्या गोष्टी काय सांगायच्या की स्मार्ट सिटीच्या नावाखाली कितीही पैसे खाल्लेले आहेत. आज कॉन्क्रीट रोड केले, डबल पाण्याची लाईन टाकायला घेतली, तोच कॉन्क्रीट रोड परत खोदला. मग तुमचा स्मार्ट म्हणजे काय? जेव्हा कंचमीन गावाचा एक विकास करायचा असेल, मग 4 जणांना जवळ घेऊन गावाचा कसा विकास करण्यासाठी पाहिजे आपल्याला, पहिले पाण्याची लाईन टाकायची, सिवर लाईन टाकायची, त्याच्यानंतर तुम्ही कॉन्क्रिटिंग करायला पाहिजे होतं. पण याही काय केला, पूर्ण कॉन्क्रिटिंग करून घेतले, वरची मलाई खाऊन घेतली, त्याच्यानंतर पाण्याच्या लाईनी आणल्या आणि त्या आज टाकून घेतल्या. पण पूर्ण आज त्या पाण्याच्या लाईनीमुळे पूर्ण कॉन्क्रीट पूर्ण खराब झालेलं आहे. याची जिम्मेदारी कोण घेणार नाही, फक्त राजकीय नेते जे सत्ताधारी असू दे, अपक्ष असू दे, फक्त नारळ फोडायला येतील. पण जेव्हा सामान्य नागरिकांची जेव्हा परिस्थिती खराब असते ना, तेव्हा तिथं दाराशी कोण येणार नाही. ज्या तुम्ही बघू शकता आज भाजपवाले, पंकजा मुंडे साहेब मंत्री, अशी लोक भरपूर लोक प्रचाराला येतात, त्यांना काय यायला लागतं, कारण त्यांचं कामच शून्य आहे, त्याच्यामुळे त्या लोकांना यायला लागतं. माझ्यासाठी राज साहेब खंबीर आहेत. मी राज साहेबांचे मुलं भरपूर ठिकाणी काम केलेले आहेत, त्याच्यासाठी राज साहेबांचा आशीर्वाद असला तोच माझ्यासाठी भरपूर गोष्ट आहे.
मी मतदारांना एवढाच आवाहन करीन की सामान्य घरातून आज उमेदवारी मला मिळालेली आहे राजसाहेबांच्या आशीर्वादाने. माझ्या प्रभाग 7 मध्ये जो मी ड मध्ये उमेदवारी आज लढवत आहे, 2 नंबरला माझा चिन्ह आहे. तुम्ही मला संधी दिली तर मी असं ना बोलणार की निवडून आलो तर 5 वर्षात ही कामं होणार. मी 2 वर्षातच कामं करणार आणि ही 2 वर्षात कामं झाली नाही, पदाचा व मी निवडणूक जिंकून आलेला त्याचा राजीनामा देणार. रेल्वे इंजिन त्याला तुम्ही सहकार्य करा आणि भरपूर मतांनी मला विजय करा. 100% मी 2 वर्षातच ही कामं पूर्ण करून दाखवणार.